काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय मंत्री सुरेश कलमाडी यांचं निधन झालेलं आहे. पुण्यातील त्यांच्या या एरंडवणेमधील निवासस्थानी त्यांनी आज अखेरचा श्वास घेतलेला आहे. ते 82 वर्षाचे होते आणि केंद्रातील मंत्री होते. खरं तर गेल्या काही दिवसांपासून ते आजाराशी झुंज देत होते आणि आज अखेर मध्यरात्री त्यांचं निधन झालेलं आहे त्यांच्या या निवासस्थानी. पुण्याच्या राजकारणात सुरेश कलमाडी यांच्या नावाचा मोठा दबदबा होता. केंद्रात काँग्रेसची सत्ता असताना सुरेश कलमाडी हे केंद्रीय मंत्री होते. कलमाडी यांचं पार्थिव आज दुपारी 2 वाजेपर्यंत त्यांच्या या घरात अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे आणि त्याच्यानंतर 3:30 वाजता नवी पेठेतील वैकुंठ स्मशानभूमीमध्ये त्यांचं वरती अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. मात्र सध्या तरी त्यांच्या या निधनाने राजकीय क्षेत्र असो किंवा सामाजिक क्षेत्र असो मोठी शोककळा पसरलेली आहे. सकाळपासूनच त्यांचे जे समर्थक असतील, राजकीय क्षेत्रातील जे दिग्गज असतील ते इथे त्यांच्या दर्शनासाठी येत आहेत. खरं पाहायला गेलं तर सबसे बडा खिलाडी सुरेश कलमाडी अशी टॅगलाईन त्यांनी आयुष्यभर मिरवलेली आहे. एक काळ असा होता की कलमाडी म्हणजे पुणे आणि पुणे म्हणजे कलमाडी अशी त्यांची ओळख होती. मात्र त्यांच्या या निधनाने सध्या राजकीय क्षेत्रात एक शोककळा पसरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्यांच्या दर्शनासाठी त्यांचे जे समर्थक असतील, राजकीय नेते असतील, त्यांच्या या एरंडवण्यातील निवासस्थानी येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times of Maharashtra.